नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्याचे बाबा मीराला म्हणत असतात, मीरा माझ्या मुलाबरोबर खरंच तू लग्नाला होकार दे. त्या क्षणी आता दादांच्या फोटोसमोर जो दिवा लावलेला असतो तो विझायला लागतो. तेव्हा आता मीरा लगेच तो दिवा विझवण्यापासून थांबवते. आता लगेच दादांच्या फोटोवरती असणारं फूल मीराच्या हातात पडतं. म्हणजे दादांनीही मीराला या लग्नासाठी कौल दिलेला असतो. पण मात्र मीरा काही ऐकायला तयार नसते. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, हे बघ पोरी, तू तुझ्या दादांची इच्छा पूर्ण करणार आहेस की नाही, त्यामुळे प्लीज लग्नाला होकार दे. तेव्हा आता मीराची आईही मनाशी बोलते, हो मीरे, खरंच खूप चांगली संधी चालून आली तुझ्यासाठी, त्यामुळे प्लीज हो म्हण मीरा, असे आता तिची आईही मनाशीच म्हणत असते. मात्र मीरा लगेच सत्याच्या बाबांना बोलते, हे बघा काका, तुम्ही सारखे सारखे मला म्हणायले आणि मला सारखं सारखं नकार द्यायला पण बरोबर वाटत नाही, पण मी सांगितलं ना माझ्यावर माझ्या घरची जबाबदारी, त्यामुळे मी हे लग्न नाही करू शकत. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, हे बघ पोरी, मी आता तुला शेवटचं समजावणार आहे, त्यामुळे प्लीज मला तुझ्याशी एकांतात बोलायचं आहे. तेव्हा आता मीरा म्हणते, हो काका चला इकडे या, असे म्हणून आता ती किचनमध्ये निघून जाते. तर इथे आता पंकज त्याच्या मैत्रिणींना भेटायला आलेला असतो, म्हणजे सारिकाला. आता तो सारिकांच्या नखाला नीलपेंट लावत असतो, पण मात्र त्याच्याकडून नीलपेंट बोटालाच लागते. तेव्हा आता सारिका बोलते, पंकू काय करतोय तू, तुला नीट लावता पण येत नाही का? तेव्हा आता पंकज बोलतो, ए डार्लिंग, तुझ्या मूडला काय झालंय? तेव्हा आता लगेच सारिका म्हणते, इथे तू लग्न करतोय मग तुझ्याशिवाय जगण्याची सवय लावते ना मी, म्हणून तुझ्याशी बोलत नाही मी. तेव्हा आता लगेच पंकज हसू लागतो. तेव्हा सारिका बोलते, हसायला काय झालं तुला? तेव्हा पंकज म्हणतो, अगं हे सगळं मी पैशासाठी करतो. तेव्हा आता लगेच सारिका म्हणते, पैशासाठी? अरे आज तू लग्न पैशासाठी करशील, उद्या हनीमून पैशासाठी करशील आणि मुलं पण होतील पैशासाठी, हो की नाही? पण माझं काय? तेव्हा आता पंकू लगेच बोलतो, अरे सारिका तू कुठे चालली? फक्त हे लग्न पैशासाठी करतोय मी, एवढ्या पुढं जाण्याची गरज नाही आहे. तेव्हा त्या सारिका बोलते, हो पैशासाठी म्हणून म्हणून तू काय काय करणार हे सगळं मला कळलंय आता. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, अगं एकदा का पैसे मिळाले ना की मग बघ आपण ना फूर उडून जाणार आहोत. एकदा का पैसे माझ्या हाती आले की मी बाबांना फसवणार आहे. आता मात्र सारिका लगेच म्हणते, अरे बापरे, म्हणजे तू तुझ्या बाबांना फसवणार आहे? तर इथे आता मीरा सत्याच्या बाबांना किचनमध्ये घेऊन आलेली असते. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, हे बघ पोरी, मी आता तुला शेवटचं सांगणार आहे आणि मी जे प्रश्न विचारणार आहे त्याची तुम्हाला योग्य उत्तरे दे, आणि हो तुलाही काही विचारायचं असेल तर तू विचारू शकते अगदी मनमोकळेपणाने. तेव्हा मीरा म्हणते हो. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, मला माहिती तुझ्यावरती घराची जबाबदारी आहे, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणते हो, आणि काका आमची परिस्थिती खूप चांगली नाही आहे हो, त्यामुळे या घरात मी जर नसेल तर राज मधू यांची शिक्षणं जागेवरती थांबतील आणि मला माझ्या आईची म्हातारपणाची काठी बनायची हो काका. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, तुझं अगदी बरोबर आहे मीरा, जबाबदाऱ्या ह्या प्रत्येक माणसाला असतात, असतात की नाही? माणूस म्हटल्यानंतर जबाबदारी येणार, पण जबाबदारी आली म्हणून लगेच असं अडखळून बसायचं असं नसतं. उद्या तू जर लग्न केलं नाही तर तुझी बहीणही म्हणेल नाही माझी ताईसाठी मी पण लग्न करणार नाही. त्यामुळे असंच चालत राहणार आहे का? त्यामुळे समाजासाठी निर्णय घ्यावे लागतात योग्य ते. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, काका तुमचं बरोबर आहे, समाजाचा विचार केला तर मी लग्न करायला हवं, पण माझ्या घरच्यांचं काय? मी जर लग्न करून इथून निघून गेले तर माझ्या घरच्यांची अशी हालत होईल पाल्यापाचोळ्यासारखी, त्यामुळे मी नाही बघू शकत आणि म्हणून मी हे लग्न पण नाही करू शकत. तुला सांगतो पोरी, जेव्हा माझा पंकज उद्या लग्न करेल ना तुझ्याशी, तेव्हा तो तुलाही आनंदात ठेवेल आणि तुझ्या घराचीही जबाबदारी घेईल. म्हणजे तो जावई नसेल या घरचा, एक मुलगा असेल आणि एक मुलगा म्हणून तो तुझ्या भाऊ बहिणीचं शिक्षण, तुझ्या आईच्या गोळ्या सगळं काही बघेल. मी शब्द देतो तुला, खरंच माझा पंकज सगळं काही करेल. आता मात्र मीराही गोंधळून गेलेली असते. तेव्हा मीरा म्हणते, हे बघा काका, हे सगळं ठीक आहे तुम्ही बोलतायत, पण तुमच्या मुलाला पण या सगळ्या अटी मान्य पाहिजे ना. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, माझा पंकज खरंच खूप चांगला आहे आणि तो बिझनेस करतोय, मी म्हणेल तसंच करेल तो, आणि आपण त्याला एकदा तुझ्यासमोर विचारून घेऊया ना. पोरी, तुझ्या दादांनी मला माझ्याकडे तुझ्या लग्नाची शेवटची इच्छा पूर्ण करायला सांगितली आणि तुझ्या दादांसाठी तू एवढं पण नाही करणार का? नाही करणार का त्यांची इच्छा पूर्ण? अगं तुझं लग्न झालं तर तूही आनंदात राहशील आणि तुझं हे घरही आनंदात राहील. त्यामुळे बघ, एकदा विचार कर आणि योग्य निर्णय घे. मी तुला शब्द देतो, मी तुझ्या या घराची योग्यतेने जबाबदारी घेईन. माझा मुलगा या घराचा जावई नसेल तर मुलगा असेल आणि तू तू माझ्या घरची सून नाही तर माझी मुलगी असेल. एका मुलीप्रमाणे मी तुला आयुष्यभर जीव लावेन असे आता मी तुला शब्द देतो. असे म्हणताच आता मीरा त्यांच्याकडे बघू लागते. तेव्हा त्या सत्याचे बाबा लगेच समोरच डब्यावरती पेन आणि वही ठेवलेला असतो. तेव्हा लगेच ते हातात घेतात तर मीरा त्यांच्याकडे बघतच असते. सत्याचे बाबा लगेच त्या पेपरवरती जे काही बोलले ते सगळं लिहून काढतात आणि मीराच्या हातात देतात आणि म्हणतात, घे पोरी. तेव्हा मीरा म्हणते, हे काय? तर इकडे आता सारिका म्हणत असते, अरे बापरे, म्हणजे पंकू तू तू फसवणार आहे तुझ्या बाबांना? अरे बापरे, त्या मुलीला फसवणार? अरे ती एक मुलगी पण माझ्यासारखी साधी असेल ना रे, तिला का फसवतोय पंकू तू? असे आता ती नाटक करू लागते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, सारिका किती इमोशन्स आहे तू, अगं दुसऱ्यांचा कुठपर्यंत विचार करणार, कधीतरी स्वतःचा विचार कर. अगं आपला विचार कर, आपल्या दोघांचा. आणि बाबांना तर मी सांगितलं असतं आपल्या लग्नाबद्दल, पण ते पैसे देणार नाहीत, म्हणून पैशासाठी त्यांचे आता हात दगडाखाली गुंतलेले आहेत ना, मग हात भाजून घ्यायचे. आता मी पैसे घेणार आणि मग आपण दोघेही फुर जाऊन लग्न करूया. मग कसं बाबांनाही फसवलं जाईल आणि आपलंही लग्न होईल आणि पैसेही आपल्याकडे असेल. असे म्हणून आता सारिका लगेच पंकजला मिठी मारते. तेव्हा आता पंकज बोलतो, एकदा का मला पी एफचे पैसे मिळाले ना की मग बघ मजाच मजा. तर आता सारिकाही मनाशी बोलते, एकदा का तुझ्याकडे पैसे आले आणि ते माझ्या नावावर झाले की बघ तुला कसं सोडून मी उडून जाते ते. असे म्हणून आता सारिकाही हसू लागते. तरी ते आता मीराच्या हातात सत्याच्या बाबांनी ते पत्र दिलेलं असतं. तेव्हा ते म्हणत असतात, हे बघ, यात मी सगळं लिहिलं आहे आणि हे तुझ्याकडे ठेव. मी वचन देतो तुला, माझा मुलगा पंकज या घरचा मुलगा म्हणून सगळी जबाबदारी घेईल. आता तरी काही प्रॉब्लेम नाही आहे ना तुला? तुला फक्त घरचीच काळजी आहे ना? मग अगं हे लग्न झाल्यानंतर तूही आनंदी राहशील आणि हे घरही आनंदी राहील. त्यामुळे प्लीज मीरा पोरी, माझ्या या चा विचार कर. तेव्हा आता मीरा शांत बसलेली असते. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, उद्या जर तुझे दादा असते आणि त्यांनी जर तुझ्यासाठी असं स्थळ आणलं असतं तर तू नकार दिला असता का? अगं ज्या दिवसापासून तुझे दादा गेले त्याच दिवसापासून मी तुला माझी पोरगी मानलं आहे. त्यामुळे प्लीज माझ्या या सगळ्या बोलण्याचा विचार कर. आता मात्र मीराकडे बोलण्यासाठी काही उरलेलं नसतं. तेव्हा मीरानेही लग्नासाठी होकार दिलेला असतो. मग आता लगेच सत्याचे बाबा बाहेर येतात. तेव्हा आता मीराची आई लगेच म्हणू लागते, काय झालं दादा, काय म्हणाली मीरा? मीरे बोल ना, काय म्हणाली तू? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, मीरा लग्नाला तयार आहे, मीराचा या लग्नासाठी होकार आहे. आता मात्र मीराच्या आईला खरंच खूप आनंद होतो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, खरंच पोरी आज खूप आनंद झाला आहे मला, तुझ्या दादांची इच्छा पूर्ण करतेस तू, खरंच त्यांना खूप समाधान वाटेल. आता मात्र मधूही धावत येते आणि लगेच मीराताईला मिठी मारते आणि म्हणते, मीराताई तू लग्न करणार? मीरा मात्र शांत असते. ती आता डोळे पुसते आणि आता लगेच सत्याचे बाबा तिच्याजवळ येतात आणि म्हणतात, तुमची ही मुलगी मी आमच्या घरी सून म्हणून घेऊन जातोय, पण माझी मुलगी होणार आहे ती आमच्या घरात आल्यानंतर बरं का, एकदम मुलीसारखं मी तिला कायम जपणार आहे. आता मात्र मीरा लगेच डोळे पुसते आणि सत्याच्या बाबांचा नमस्कार करते. तेव्हा मीराची आई म्हणते, सगळं काही ठीक आहे, पण आम्ही ना मीराच्या बाबांनी आणि मी मीराच्या लग्नासाठी थोडेफार पैसे जमवले होते, पण ते सगळे त्यांच्या कार्यासाठी खर्च झाले. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अहो तुम्हाला कोणी काही विचारलं आहे का पैशाबद्दल? नाही ना, हे देणं घेणं सगळं बरोबर असते, आम्हाला काहीही नको आहे, फक्त ना आम्हाला तुमची मुलगी सून म्हणून हवी आहे. आणि हो, ही सून म्हणून घेऊन जाणार आणि आमची मुलगी होणार आहे. त्यामुळे लवकरच मी पंकज आणि निरूपाला चांगला मुहूर्त बघून तुम्हाला भेटायला घेऊन येतो. त्यामुळे आता लगेच मीराची आई म्हणते, हो हो, लवकरात लवकर घेऊन या तुम्ही त्यांना. सत्याचे बाबा मधुराला बोलतात, मधुरा नाव ना गं तुझं? तेव्हा मधू म्हणते, हो हो, पण मला मधू म्हटलं तरी चालेल ना? जा जा मग पटकन साखर घेऊन ये, अगं तुझ्या बहिणीचं लग्न ठरलं आहे, तोंड गोड कर सगळ्यांचं. असे म्हणून आता लगेच मधू ही साखर घेऊन येते आणि दादांच्या फोटोसमोर साखर ठेवते आणि लगेच सगळ्यांना ती साखर वाटते. तेव्हा आता सत्याचे बाबा लगेच दादांच्या फोटोसमोर हात जोडून उभे राहतात आणि म्हणतात, तुमच्या या घराला मी परकं केलं आहे, मी तुम्हाला दिलेला शब्द पाळतोय. आज एकदम मन हलकं झाल्यासारखं वाटते खरंच, आणि इथून पुढेही मी तुमच्या या घराची योग्य पद्धतीने जबाबदारी घेईल. तेव्हा आता लगेच मीरा दादांच्या फोटोकडे बघते आणि म्हणते, दादा मी हे लग्न फक्त तुमच्या इच्छेसाठी करते, पण हां, मी पण तुम्हाला एक शब्द देते, लग्न झालं तरी मी राज, मधू, आई यांना कधीही सोडणार नाही. त्यांची योग योग्यतेने मी जबाबदारी घेऊन हे घर सांभाळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सारिका पंकजच्या घरी जायसाठी निघालेली असते. आता ती सत्याच्या रिक्षेत बसलेली असते. त्याच वेळेस आता लगेच रस्त्यातच तिला पंकू दिसतो. तेव्हा ती म्हणते बेबी बेबी असे आवाज देऊ लागते. पण मात्र आता पंकजने इथे सत्याच्या रिक्षेत सारिका बसलेली हे बघितलेलं असतं. आता मात्र तो पाठीमागे वळूनच बघत नाही. तेव्हा सत्य बोलतो, ए लेडी गिराईक, तू थांब, मी बघून येतो तुझ्या बेबीला. असे म्हणून आता सत्या रिक्षेतून उतरतो आणि इकडे पंकजला बघायला येतो. त्यावेळेस आता मात्र सत्यासमोर पंकजचे सगळे खरे रूप येताना आपल्याला लवकरच बघायला मिळणार. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.